मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटे टाकून ही अप्रतिम अशी रेसिपी तुम्ही कधी बनवली आहे का? नसेलच बनवली. चला तर आजच्या अप्रतिम अशा रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे, सोबतच पौष्टिक आहे आणि अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अतिशय अप्रतिम अशी आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपल्याला दोन लहान आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत. याची साल काढून याचे अगदी बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. चिरून घेतलेला हा बटाटा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि लगेचच त्याला झाकण लावून मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पहा, या स्वरूपाचा आपण हा बटाटा मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला ना रवा घालायचा आहे. इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो वापरला तरीसुद्धा चालेल. यामध्ये रवा घालायचा आहे. सोबतच आता ना आपल्याला यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. पहा, अर्धा लिंबू इथे मी घेतलेला आहे. संपूर्ण लिंबू यामध्ये पिळून घेऊया. तुमच्याकडे लिंबाऐवजी दही असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मिक्सरला झाकण लावून हे अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. पहा, छान असं आपण हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. लगेचच हे आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशा स्वरूपाची आहे. लगेचच आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून झालं की आता आपल्याला यामध्ये एक चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घालायचा, त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सोडा अवॉइड करायचा असेल तर तुम्ही सोडा अवॉइडसुद्धा करू शकता, नाही घातला तरीसुद्धा चालेल. फक्त पहा, यावरती झाकण ठेवून मी पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. जर तुम्हाला सोडा नाही घालायचा तर एक दोन तास ठेवलं तरी चालेल. पंधरा मिनिटानंतर यावरती झाकण काढूया आणि मिक्स करून घेऊया. पहा, आपलं पीठ इथे छान असं रेडी झालेलं आहे. चला याचं काय बनवायचं ते पाहू. त्यासाठी पहा, गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की तेल लावून घ्यायचं, थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि पळीभर हे तयार केलेलं मिश्रण आपल्याला पॅनवरती सोडायचं आहे आणि अलगद असं पसरवून घ्यायचं आहे. जास्त पसरवायचं नाही, असं जाडसरच ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मध्यम टू लोच ठेवायची आहे आणि मस्त असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहा, याला छान अशी जाळीसुद्धा पडायला लागलेली आहे. वरून छान तेल लावून घ्यायचं आणि पलटवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर पहा, आपण पलटवून घेतलेला आहे. खालची बाजू अगदी मस्त अशी भाजलेली आहे. दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. पहा, इथे आपला मस्त असा हा उत्तप्पम किंवा मग याला डोसासुद्धा म्हणू शकता, छान स्पॉन्ज असा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला इतर राहिलेले सुद्धा असे उत्तप्पम बनवून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला महत्त्वाची टिप मी सांगते, ते म्हणजे हा पदार्थ बनवताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लोच ठेवायची आहे, जेणेकरून आपण यामध्ये जो कच्चा बटाटा वापरलेला आहे ना त्याचा कच्चेपणा दूर होईल. त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी लो टू मध्यमच ठेवायची आहे आणि दोन ऐवजी एकच बटाटा वापरला ना तरीसुद्धा चालेल. मस्त अगदी मऊ लुसलुशीत असे हे उत्तप्पम किंवा डोसे तयार होतात.
पाहू शकता अगदी स्पॉन्ज असे तयार होतात, जरासुद्धा हे पॅनला चिटकत नाही. तुम्ही इथे तेलाचा वापर न करता सुद्धा हे उत्तप्पम बनवू शकता, अजिबात सुद्धा पॅनला चिटकत नाही. महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट असे तयार होतात, छान असे जाळीदार सुद्धा तयार होतात आणि खायला सुद्धा तितकेच पौष्टिक आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो. बऱ्याच वेळा तुम्हाला रोज रोजचा तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर हा अप्रतिम असा वेगळा पदार्थ तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा, खूप अप्रतिम अशा चवीला लागतो. तर पहा इथे मी याच पद्धतीने हे सर्व उत्तप्पम बनवून घेतलेले आहेत. पहा छान असे आपले उत्तप्पम इथे तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी जाळीदार स्पॉन्जी मऊ लुसलुशीत असे हे डोसे किंवा उत्तप्पे तयार होतात. पहा इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून समजलंच असेल, छान स्पॉन्जी लुसलुशीत असे हे उत्तप्पम झालेले आहेत. हे उत्तप्पे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा मग तुमच्या आवडीच्या इतर कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागतात. तुम्हाला आपली ही आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जिथे तुम्ही कमेंट कराल ना त्याच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून पॉईंट्स नक्कीच द्या. तुम्ही सुद्धा ही अप्रतिम अशी रेसिपी एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपीबद्दल काही सजेशन असेल तर त्या नक्की कमेंट करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान युनिक भन्नाट अप्रतिम अशा रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्की चेकआउट करा. सोबतच आता दिवाळी येत आहे आणि दिवाळीच्या सुद्धा आपल्या चॅनलवरती रेसिपीज आहेत, त्यासुद्धा एकदा नक्की चेकआउट करा. चला मग जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या आपल्या नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला मग बाय बाय.